फिर्यादी आदिनाथ निवृत्ती गायकवाड वय पंचावन्न व्यवसाय वॉचमन राहणार जवळ तालुका उमरगा जिल्हा धाराशिव सध्याणा समतानगर मुबारकपूर तालुका निलंगा जिल्हा लातूर यांनी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली होती की ते दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकर जयंतीनिमित्त निलंगा येथे आले होते जयंती संपल्यावर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नारंगवाडी येथे त्यांच्या मोठ्या भावाचा जावई नामे गौतम दयानंद कांबळे यांच्या घरी भेटून बावीस एप्रिल रोजी रात्री आठच्या सुमारास बारामती येथे कामावर परत जाण्यासाठी चौरस्ता उमरगा येथे आले परंतु बारामती येथे जाण्यासाठी वाहन मिळते नसल्याने रात्री बारा वाजल्याने ते परत त्यांच्या मूळ गावी बेट येथे जाण्यासाठी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास ओमरगा चौरस्ता येथून लातूर रोडकडे जाणाऱ्या रोडवर वाहनाची वाट पाहत थांबले होते त्यावेळी अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष वय हो असलेले दोघे आणि अठरा ते वीस वर्षांचा एक इसम असे तिघे जण मिळून त्यांच्याकडील काळ्या रंगाची ऑटो घेऊन येऊन त्यातील दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या पॅन्टचे आणि शर्टचे खिसे तपासले आणि हातातील बॅग हिसकावून घेत असता फिर्यादीने त्यांना विरोध केला असता तिघांनी मिळून फिर्यादीस मारहाण करून जबरदस्तीने ऑटोत बसून पळवून घेऊन जाऊन उमरगा बायपास रोडवर कोरेगाव आणून ऑटो थांबवून फिर्यादीस फिर्यादी रॉडने हातावर पायावर पाठीवर डोक्यावर मारले आरोपीने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या नाकावर छातीवर आणि दंडावर मार करून गंभीर जखमी करून फिर्यादीज वडील बॅग जबरदस्तीने हुसकावून घेतली बॅगेतील एमआय एम आय कंपनी एक मोबाईल एनफिनिक्स कंपनीचा एक मोबाईल असे दोन मोबाईल एक सिल्वर रंगाचे घड्याळ रोख रक्कम पाच हजार पाचशे पन्नास असे जबरदस्तीने हिसकावून घेऊन फिर्यादी सोडून पळून गेले अशा आशयाची फिर्याद दाखल करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक ध्वजानन पुजरवाड करत आहेत सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी संदर्भात काही एक धागळ नसताना घटनास्थळावर पुरावा नसताना देखील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले पोलीस उपनिरीक्षक पूजर यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळाच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी अभिषेक कालिदास शिंदे वय बावीस गणेश गोपाळ मडोले वय तेवीस विधी संघर्ष बालक सूरज विलास लास तिघेही राहणार मुंशी केला असल्याचे निष्पन्न झाले नमूद आरोपींचा शोध घेऊन बारा तासांच्या आरोपी अभिषेक शिंदे गणेश मडोळे यांना चोवीस एप्रिल रोजी गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर करून न्यायालयाने त्यांना पंचवीस एप्रिल पर्यंत पोलीस कस्टडी दिली गुन्ह्यातील आरोपींकडून फिर्यादीचे जबरीने काढून घेतलेले एमआय कंपनीचा मोबाईल एनफिक्स कंपनीचा मोबाईल एक हजार रुपये कलरचे सिल्वर रंगाचे घड्याळ पंचवीसशे पन्नास रुपये रोख रक्कम गुन्ह्यात वापरलेले हत्यार तसेच गुन्ह्यात वापरलेली ऑटोरिक्षा क्रमांक एम एच पंचवीस एम चौदा पंचावन्न असा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला तसेच गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालक वय सतरा वर्ष यास बाल न्याय मंडळ धाराशिव यांच्या समोर हजर केले आहे